मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रभाग क्रमांक नऊ मधील माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रभाग क्रमांक नऊ मधील सामाजिक कार्यकर्ते श्री विलास गायकवाड व माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रभाग क्रमांक नऊ मधील रामेश्वर मंदिरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ रश्मी हिरे, सौ सविता करण गायकर, सौ मंगला खोटरे, सौ मनीषा गांगुर्डे, सौ रुपाली गायकवाड, सौ भारती माळी, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, दिनकर कांडेकर, गुलाब माळी, इंद्रभान अप्पा सांगळे, बजरंग शिंदे, संजय तुपलोंढे, पांडुरंग खोटरे, गणेश दळवी, नवनाथ शिंदे, विष्णुपंत घुगे, हेमंत नागरे, शरद शिंदे उपस्थित होते.
काका तुम्ही जा ना, काका हो काका तुम्ही जा ना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.